श्री स्वामी समर्थ. चैत्रपौर्णिमा हनुमान जयंतीचे एकवीस तोडगे अत्यंत प्रभावी आणि बारा राशीनुसार उपाय. एक. हनुमान जयंतीला मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. उत्तर किंवा दक्षिण दिशेला तोंड करून लावा. त्यात दोन लवंगा टाका. या दिव्याने हनुमानाची आरती करून हनुमान अष्टक वाचावा. त्याचबरोबर गुलाब किंवा लाल फुलांची माळ, लाल चंदन अर्पण करा. दोन. शनी पीडेतून दिलासा मिळण्यासाठी हनुमान जयंतीला उपवास धरा. लाल रंगाचे कपडे परिधान करून मारुतीच्या मंदिरात जा. मूर्तीसमोर कुशच्या आसनावर बसून जाईचं तेलाचा दिवा लावा. हनुमान चालिसाचे अकरा वेळा पाठ करा. तीन. शनी साडेसाती आणि अडीचकीतून दिलासा मिळण्यासाठी हनुमानाला सिंदूर चोळा आणि जुईचे तेल अर्पण करा. वडाची आठ पानं काळ्या धाग्यात बांधून त्यावर सिंदुराने राम राम लिहा. ही पानं हनुमानाच्या मंदिरात अर्पण करा. या उपायामुळे हनुमान प्रसन्न होतात आणि संकटातून सुटका करतात. चार. हनुमान जयंतीला हनुमानाची पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. अकरा वेळा हनुमान चालिसा पाठ करावा. याने मारुती प्रसन्न होऊन जीवनातील प्रत्येक समस्यातून मुक्ती मिळते. पाच. हनुमान जयंतीला विडा तयार करून हनुमानाला अर्पण करा. सहा. या व्यतिरिक्त या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाण, मारुती स्तोत्र पाठ करावं. सात. धन हानीतून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाचे पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहावे. हे पानं हनुमानाला अर्पित करावे. या उपायाने धन संबंधित समस्या सुटतात आणि मनोकामना पूर्ण होतात. आठ. हनुमान जयंतीला मारुतीला गुलाबाच्या फुलांची माळ अर्पित करावी. हनुमानाला प्रसन्न करून त्यांची कृपा प्राप्तीसाठी हा उपाय सर्वात सोपा असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. नऊ. धनहानीपासून वाचण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी अकरा पिंपळाचे पाने घेऊन त्यावर श्रीराम नाव लिहावे. हे पानं हनुमानाला अर्पित करावे. या उपायाने धनसंबंधित समस्या सुटतात आणि मनोकामना पूर्ण होतात. दहा. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. अकरा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते.
बारा. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. तेरा. आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीला आर्थिक त्रासातून मुक्तता मिळते. जर तुम्हाला कर्जामुळे त्रास होत असेल तर दररोज हनुमान चालिसाचे पाठ करावे. असे केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास प्रारंभ होईल. चौदा. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. जर तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर प्रत्येक काम करताना संकोच असेल तर हनुमान चालिसाचा जप केल्यास फायदा होईल. पंधरा. भीतीपासून मुक्ती मिळते. दररोज हनुमान चालिसाचे पाठ केल्याने भीतीपासून मुक्ती मिळते. आयुष्यात बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून भीती वाटू लागते. हनुमान चालिसाचे पठण केल्याने कशाचीही भीती वाटत नाही. सोळा. कोणत्याही दुर्घटना टाळण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करावे असे सांगितले जाते. जर तुम्हाला वारंवार दुखापत होत असेल किंवा अपघाताचा बळी ठरत असेल तर हनुमान चालिसा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. सतरा. शत्रूपासूनही रक्षा होते. हनुमान चालिसाचे नियमित पठण केल्यास व्यक्तीला अनिष्ट शत्रूपासून मुक्ती मिळते. तुमचे वाईट चिंतणाऱ्या लोकांना अद्दल घडते. अठरा. हनुमान चालिसाचा पाठ केल्याने भीती दूर होते असे म्हणतात. अशा वेळी कोणत्याही प्रकारची भीती आणि शत्रूंची भीती टाळण्यासाठी हे पठण करा. काळी जादू, चिटूक, भूत, कोणतीही दुर्घटना आणि अकाली मृत्यूची भीती घालवण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ करा. यामुळे तुमची सर्व भीती दूर होऊ शकते. एकोणीस. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि कर्ज बुडत असाल तर पिठाच्या चार बाजूंचा दिव्यामध्ये चमेलीचे तेल टाका, वडाच्या पानावर ठेवा आणि दिवा लावा. अशा पाच पानांवर पाच दिवे लावून हनुमानजींच्या मंदिरात ठेवा. असे किमान अकरा मंगळवार करावे. शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींना पिठाचा दिवा अर्पण केल्याने शनीच्या बाधाही दूर होऊ शकतात. वीस. हनुमानजींना पिठाचा दिवा अर्पण केल्याने शनीच्या बाधाही दूर होतात. एकवीस. हनुमानजींना तुपासह सिंदूर अर्पण केल्याने तुम्हाला भगवान श्रीरामाची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या वाईट कर्माचे निराकरण होते. मंगळवारी उपवास करून हनुमानजींना सिंदूर लावून पूजा करून हनुमान चालिसाचा पाठ केल्यास मंगलदोष शांत होतो. सिंदूरसोबत चमेलीचे तेलही अर्पण करावे असे म्हणतात. सिंदूर लावल्याने एकाग्रता वाढते आणि दृष्टी सुधारते. यामुळे सौभाग्यही प्राप्त होते. जो व्यक्ती शनिवारी हनुमानजींना सिंदूर अर्पण करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच बारा राशीनुसार उपाय. एक. मेष रास.
हनुमानाला लाल रंगाचे वस्त्र आणि सिंदूर अर्पण करावे. दोन. वृषभ रास, चमेलीच्या तेलाचा दिवा हनुमान मंदिरात लावून पांढरे फूल अर्पण करावे. तीन. मिथुन राशी, हनुमानाला गोड पान, तांबूल आणि सुपारी न टाकलेले अर्पण करून गुलकंदाचा नैवेद्य दाखवावा. चार. कर्करास, हनुमानाला खव्यापासून तयार केलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. पाच. सिंहरास, हनुमानाला लाल फुलांची माळ आणि मिठाई अर्पण करा. सहा. कन्या राशी, हनुमानाला बेसनाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. सात. हनुमानाला तळलेले पदार्थ उदाहरणार्थ पुरी, भजे इत्यादी नैवेद्य दाखवा. आठ. वृश्चिक रास, हनुमानाला मुगाचा हलवा आणि उडदाचे वडे अर्पण करावेत. नऊ. धनुराशी, हनुमानाला मोहरीच्या तेलाने अभिषेक करावा आणि वस्त्र अर्पण करावे. दहा. मकर राशी, हनुमानाला पांढरे फूल आणि लाल वस्त्र अर्पण करावे. अकरा. कुंभराशी, हनुमानाला गुलाबाचे अत्तर अर्पण करावे. बारा. मीनराशी, हनुमानाला लाल झेंडा, चमेलीचे फूल तसेच रुईच्या पानांची माळ अर्पण करावी. श्री स्वामी समर्थ.